गोंदूरयेथे बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरी. सरपंच सौ अनिता कैलास तात्या पाटील यांच्या हस्ते बैलांना पुरणपोळी नैवेद्य देत पूजा संपन्न.
पोळा सण. पोळा हा महाराष्ट्र आणि छत्तीसगडमधील शेतकऱ्यांद्वारे साजरा केला जाणारा कृतज्ञता सण आहे, जे बैल आणि बैलांचे महत्त्व ओळखण्यासाठी, जे शेती आणि शेतीच्या क्रियाकलापांचा एक महत्त्वपूर्ण भाग आहेत. हे श्रावण महिन्यात, सामान्यतः ऑगस्टमध्ये, पिठोरी अमावस्या अमावस्या दिवशी येते.
धुळे तालुक्यातील गोंदूर येथे दरवर्षी सालाबादाप्रमाणे बैलपोळा सण हा मोठ्या उत्साहात साजरी होत असतो. त्यानिमित्ताने बैलपोळ सणानिमित्त बैलांना या ठिकाणी सकाळपासूनच एक दिवसासाठी का होईना परंतु एक दिवस आराम मिळतो. संपूर्ण वर्षभर शेतकरी आपल्या या सर्जा राजाच्या सहाय्याने आपली शेती या ठिकाणी करून आपला उदरनिर्वाह करीत असतो. बैलपोळा सण हा बैल देवदूत म्हणून ओळखला जातो. या दिवशी सकाळपासूनच बैलांना आंघोळ स्नान घालून रंगरंगोटी करून शिंगांना कलर देऊन अंगावर कलर मारत अतिशय देखण्या स्वरूपात या ठिकाणी बैलांची सजावट केली जात असते. तर दुपारून संपूर्ण गावातून बैलांना सजावट करून ढोल ताशांच्या गजरात संपूर्ण मारुती मंदिरावर गाव दर्जापासून मारुती मंदिरापर्यंत भव्य अशी मिरवणूक काढण्यात येते. प्रत्येक घरोघरी जाऊन बैलांचं या ठिकाणी पूजन केले जात असते. त्यांना बैलांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवत पूजा केली जात असते. ज्यात प्रामुख्याने आज दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सरपंच सौ अनिता कैलास पाटील, पती माजी ग्रामपंचायत सदस्य कैलास तात्या पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी बैल पूजन करून पुरणपोळीचा नैवेद्य देण्यात आला. यावर्षी अतिशय मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्याने शेतकरी हा समाधानी झाला असून गावात असलेला गोंदूर तलाव देखील शंभर टक्के भरल्याने शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतीला पूरक असे पाणी उपलब्ध झाले असून शेतकरी समाधानी झाला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी गोंदूर तलाव या गोंदूर तलावामुळे एक पर्यटन स्थळ निर्माण होत असून धुळे शहरालगत असलेल्या धुळेकर नागरिक ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येतात व नैसर्गिक वातावरणाचा लाभ घेत असतात. नैसर्गिक वातावरण बघण्यासाठी मोठी गर्दी करीत असतात. तर या प्रसंगी या ठिकाणी सरपंच सौ अनिता कैलास पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य कैलास तात्या पाटील, ग्रामपंचायत सदस्य विशाल पाटील, माजी सरपंच प्रमोद भैया पाटील, चेतन पाटील आदी सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर माजी सरपंच प्रमोद भैया पाटील यांच्या वतीने देखील या ठिकाणी बैलांचे अतिशय देखण्या स्वरूपात सजावट करून गावातून मिरवणूक काढण्यात आली. तर प्रमोद भैया पाटील यांच्या घरी परिवाराच्या वतीने या ठिकाणी पूजा विधी करण्यात आली.
बैलपोळा यावर्षी पावसाचं वातावरण एकदम चांगले असल्या कारणाने बैलपोळा एकदम आनंदात साजरा गोंदूर गावात करण्यात येत आहे. बैलपोळा साजरा करताना गोडधोड अन्न बैलाला खाऊ घालून आनंदाने बैलपोळा साजरा केला जातो. पूजा बैलाची.
सुरुवातीला गोंदूर ग्रामस्थांना सरपंच सौ अनिता कैलास पाटील यांच्या वतीने सर्व शेतकरी बांधवांना व ग्रामस्थांना पोळाच्या हार्दिक शुभेच्छा. यावर्षी पावसाळा अतिशय चांगल्या पद्धतीने झाल्याने, पर्जन्यवृष्टी अतिशय चांगली झाल्याने संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर गोंदूर गावातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात अतिशय आनंदाचं वातावरण यावर्षी आहे. पोळा सण हा गोंदूर गावात दरवर्षीप्रमाणे अतिशय जोमान उत्साहात साजरा केला जातो. त्या दिवशी शेतकरी हा उपवास करतो व त्याला गोडधोड असा पदार्थ त्याला खाऊ घालतात. संपूर्ण वर्षभर शेतकऱ्या बैलाकडून शेतीची कामं केली जातात, त्यामुळे विशेष करून शेत बैलांवर काळजी घेऊन बैलाची विधिवत पूजा या दिवशी केली जाते. आणि आमच्या गोंदूर गावाचाही यावर्षी ओव्हरफ्लो झाला, संपूर्ण तलाव पूर्ण ओव्हरफ्लो झाल्याने परिसरात पाणी धुळ्यापर्यंत पोहोचतं. त्या तलाव पूर्ण भरल्यामुळे तीनशे ते चारशे एकर जमीन ही ओलिताखाली येते. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये अतिशय आनंदाचे वातावरण या ठिकाणी आहे. आमच्या गोंदूर गावाच्या सरपंच यांच्या वतीनेही काही दिवसांपूर्वी तलावाचं आपलं सारी टोळीचा आहेर चढवला गेला होता. यावर्षी अतिशय उत्साहात वातावरण या ठिकाणी आहे, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे.